नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला होलसेल भावामध्ये उपलब्ध गोड रसाळ आंबा यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर विनायक वाघमारे. संपर्क 9851917171 व 9851097171. चला तर मग साई फ्रुट्सला एक वेळ अवश्य भेट देऊया आणि होलसेल दरामध्ये केशर व हापूस आंबा घेऊया. आमचा पत्ता स्टेट बँकेच्या पाठीमागे, कर्जत शहर. चला तर मग या उन्हाळ्याची चव या गोड आंब्याने आणखीनच गोड करूया. कर्जत नगर पंचायतमध्ये अमृत काळदाते यांच्या गटनेता पदाचा अर्ज बहुमताच्या जोरावर जिल्हाधिकारी यांनी फेटाळला असून संतोष मेहेत्रे हेच गटनेते कायम राहिले आहेत. कर्जत नगरपंचायतमध्ये जोरदार राजकीय संघर्ष सुरू आहे. नगरपंचायतच्या नगराध्यक्षा उषा राऊत यांच्यावर अविश्वास प्रस्ताव दाखल केल्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. यावेळी या सर्व राजकीय घडामोडीमागे विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचा मोठा हात असल्याचे आरोप आमदार रोहित पवार व नगराध्यक्षा उषा राऊत यांनी यापूर्वीच केलेला आहे. उषा राऊत यांच्या राजीनाम्यानंतर नगराध्यक्ष निवड प्रक्रिया सुरू झाली आहे. सोमवार दिनांक 28 एप्रिल रोजी सकाळी 11 ते 2 या वेळेमध्ये नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरण्यात येणार आहे आणि 2 मे रोजी नगराध्यक्ष निवड होणार आहे. एकापेक्षा जास्त उमेदवारी अर्ज आले तर मतदान घेण्याची देखील वेळ येणार आहे. त्यामुळे आता नवीन नगराध्यक्ष कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नवीन नगराध्यक्ष निवडताना गटनेता हा अतिशय महत्त्वपूर्ण घटक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांमध्ये फूट पडली. पक्षाचे 12 नगरसेवक असताना 8 जणांनी पक्षाच्या नगराध्यक्ष यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव दाखल केला. यामध्ये गटनेते संतोष मेहेत्रे व उपगटनेते सतीश पाटील यांचा देखील समावेश आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीनं अमृत काळदाते यांनी गटनेते व प्रतिभा भैलुमे यांची उपगटनेते म्हणून 26 मार्च 2025 रोजी झालेल्या सभेमध्ये निवड केल्याचा निर्णय झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचे सर्व 15 नगरसेवक या बैठकीला उपस्थित होते. त्यानुसार या दोघांची सर्व 15 नगरसेवकांच्या सहीने निवड करण्यात आली आहे आणि त्यांची निवड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अभिलेखा खात्यावर घेण्यात यावी. तसेच या बैठकीत हे सर्वजण उपस्थित असताना देखील हे बाब नाकारत आहे. त्यांना इंडियन एव्हिडन्स ॲक्ट 1873चे कलम 73नुसार किंवा भारतीय साक्ष अधिनियम 2023चे कलम 72नुसार निर्णय घेण्याबाबत अमृत काळदाते यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी अर्ज केला होता.
यावर त्रुटी असल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी पुन्हा या त्रुटी पूर्ण करण्याचे या ठिकाणी पत्र दिलेले असताना त्या त्रुटी देखील काळदाते यांनी पूर्ण करून आपल्यालाच गटनेता म्हणून मान्यता द्यावी अशा पद्धतीचा अर्ज दाखल केला होता. या प्रकरणी जिल्हाधिकारी यांच्याकडे सुनावणी देखील झाली आणि या सुनावणीमध्ये अमृत काळदाते यांनी केलेला अर्ज बहुमताच्या जोरावर फेटाळण्यात आला आहे. वास्तविकता काळदाते यांनी या ठिकाणी न्यायालयामध्ये यापूर्वी झालेले सर्व निकालाचे पुरावे दिले होते. याशिवाय 15 नगरसेवकांच्या स्वाक्षऱ्या देखील तपासण्यात याव्या अशी देखील मागणी केली होती. मात्र या सर्व मागण्या जिल्हाधिकारी यांनी फेटाळून लावल्या आहेत. तर अमृत काळदाते यांच्या अर्जावर या ठिकाणी नगरसेवकांनी देखील आक्षेप घेतला होता. यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की रोहिणी सचिन गुले व इतर 10 सदस्यांनी आक्षेप घेत म्हटलं आहे की 26 मार्च 2025 रोजी गटनेते व उपगटनेते बदलण्यात कोणतीही सभा झालेली नाही. त्यांनी जोडलेल्या कागदपत्रामध्ये नगरसेवकांच्या सह्या ह्या त्यांच्या नाहीत. याशिवाय नगरसेविका लंकाबाई देवीदास खरात यांच्या अर्जावर जो अंगठा असून सन 2022मध्ये त्या अंगठा वापरत होत्या, मात्र त्यानंतर ते आता स्वाक्षरी करत आहेत असे जिल्हाधिकारी यांना त्यांनी समक्ष उपस्थित राहूनच सांगितले. या सर्व अर्जाचा आणि उपस्थितांच्या सर्व माहितीचा या ठिकाणी पुरावा ग्राह्य मानत जिल्हाधिकारी यांनी या ठिकाणी निकाल देताना अमृत काळदाते यांचा अर्ज निकाली काढला आहे. त्यांचं म्हणणं आहे की सर्व 11 नगरसेवकांनी समक्ष उपस्थित हजर राहून बहुमताच्या जोरावर हे सर्व फेटाळले आहे व अमृत काळदाते देखील 26 मार्च रोजी झालेली सभा सिद्ध करू शकले नाहीत. अशा पद्धतीचा युक्तिवाद करत जिल्हाधिकाऱ्यांनी अमृत काळदाते यांचा अर्ज निकाली काढला आहे. यानंतर गटनेते संतोष मेहेत्रे यांनी सांगितले की अमृत काळदाते यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज केला होता, मात्र बहुमताच्या जोरावर जिल्हाधिकारी यांनी त्यांचा अर्ज फेटाळून लावला आहे. गटनेता म्हणून आपणच असून उपगटनेते म्हणून सतीश पाटील हे देखील कायम आहेत. यामुळे निवडीच्या वेळी माझाच व्हीप राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस पक्षाच्या सर्व 15 नगरसेवकांना ग्राह्य धरला जाणार आहे असे संतोष मेहेत्रे यांनी या ठिकाणी माहिती देताना सांगितले. यामुळे आता कर्जत नगरपंचायतच्या नवीन नगराध्यक्ष कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असून गटनेत्यांचा व्हीप हा देखील या ठिकाणी आता निर्णायक झालेला आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.